उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या सान्निध्यात राहिलेले हरिभक्त परायण भाऊराव पाटील यांचा 75वा अमृत महोत्सव साजरा. हरिभक्त परायण शिवभक्त भाऊराव पाटील 75व्या वर्षात पदार्पण करीत आहेत. त्यांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त भाऊराव पाटील यांच्या अभिष्टचिंतन कोपरगाव येथील जनार्दन स्वामी महाराज यांच्या समाधीस्थळी महापूजा, पादुका पूजन, आरती केल्यानंतर समाधीस्थळी समोरच असलेल्या काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात महादेवाची पूजा, दुग्धाभिषेक, जलाभिषेक आणि आरती करत धार्मिक वातावरणात पार पडला. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांची निकटवर्तीय मानले जाणारे भाऊराव पाटील यांचा जन्म 25 फेब्रुवारी 1950 रोजी झाला. भाऊराव पाटील हे प्रवचन आणि सत्संग धार्मिक आणि सामाजिक जीवनात अत्यंत महत्त्वाचे असतात. या दोन साधनांद्वारे समाज प्रबोधनाची प्रक्रिया सुलभ आणि प्रभावी बनते. समाजात सकारात्मक सामाजिक बदल घडून येतात. हरिभक्त परायण शिवभक्त भाऊराव पाटील गावोगावी जाऊन आध्यात्मिक कार्य, प्रवचन आणि सत्संगाच्या माध्यमातून जनजागृती आणि समाज प्रबोधनाचे कार्य करत असतात. यावेळी कोपरगाव येथील जनार्दन स्वामी महाराज यांनी जिथे समाधी घेतली त्या ठिकाणी भाऊराव पाटील यांचा सत्कार परिवारासह मंदिरातील ट्रस्टींनी सत्कार करीत भाऊराव पाटील यांचा वजन इतक्या गुळाने तुला करण्यात आला. विशेष करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भाऊराव पाटील यांना पत्राद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांकडून मनोगत व्यक्त केल्यानंतर आभार पाटील यांच्या सुनेनं मानले.
त्रिराचम्य नारायणाय नमः स्वाहा. केशवाय नमः स्वाहा. पृथिवी त्वया धिता लोका देवी त्वं विष्णुनाधिता त्वं च धारे महादेवी. पवित्रं कुरु चास्नं पवित्रयास्नं कुर्या.
ज्ञानाची देवता स्पर्श आद्याला दामोदर मंगल
ओम नमः पार्वती
विश्वनाथ भगवान की जय.
तत्परान्ते प्राणायामारम्य ॐ भू विघ्नहरस्य गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये गौरी नारायणी नमोऽस्तु ते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति ते। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं भगवते नमः। भद्राः नतमोजन्द्रशतो सर्वधासो समृतः सौद्विदः देवानो यथा सर्वविधेयसन्नप्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां। देवमधिवक्त्रा सूर्यमगर्भ ज्योतिरुत्तमा उदुत्यन्यातवेदसं देवं वहन्ति केतवः कृषिविश्वाय सूर्यं वाचतरं देवानामुदगागमीकं चक्षुर्नरस्य वरुणस्याग्नेः प्राप्त्या वा पृथिवीमन्तरिक्षगं सूर्यात्मा जगतस्तुकश्च सूर्या सौर्वते दुर्जपदवी सन्मङ्गलं मङ्गलः सद्बुद्धिं च बुधो गुरुश्च गुरुतां शुक्रः सुखं शंसरिः राहुः बाहुबलं करोतु सत्तां केतुः कुलस्योन्नतिं नित्यं प्रीतिकरा भवन्तु मम ते। भवानी शंकराय नमः। पत्रान्ते देवं किं नो मृत्युः करिष्यति। भवानी शंकराय नमः। श्वेतवाराहकल्पे कृतत्रेताद्वापरान्ते शुक्रमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे कलियुगे कलि प्रथम नमः। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः। शंकराय च मयस्कराय च नमः। शिवाय च शिवतराय च ईशानाविद्यानां ईश्वराद्रभूतानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मणोऽधिपतिः ब्रह्मा सदाशिवो मा गंगा सरस्वती देवा पयोसटी नर्मदा जलैः स्नापितोऽसि मया दत्तं गृहाण परमेश्वरः संवृता कुबेरसाच विश्वकर्मणः संवर्तताग्नीतस्त्वष्टा तन्वरस्य देवत्वमाजानभद्रे ॐ घोरवश्वासि भगवते नमः। मन्दाग्न्यासद्वारि साक्षावरामसिञ्चतानः सर्वं जरस्मासुना सतधियवोचधिवक्ता संगहित सर्वात् गव्य सर्वायुगाधान्योः ललाचिः समर्थनास्नामरो अदृशं न दृशं युधार्यः सतिष्ठोमयातिनः नमोऽस्तु नेह ग्रीवाय सहस्राय दशाय नीलुके अतुलत्वानोहमते धोरणहरान्त्योर्ज्यां माजाश्च पराता होम विजयं धनोकपरधिनो विशल्यो वारवासन्नस्याय भगवा भुरसन्नतिः नमः। नमः भवाय च मनो भवाय च नमः। शंकराय च महेशकराय च नमः। शिवाय च शिवधराय च नमस्ते गणपतये त्वमेव महासी त्वं साक्षादात्मा नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि यो त्वं माम् अवक्तारं श्रोतारम् अवदातारम् अवधातारम्।
शिष्यमो पश्चात्तात् पुरस्तात् चोत्तरात्तात् अदक्षिणा सूर्यमदनमः ज्योतिरुत्तममृत्यञ्जातवेदसं देवं वहन्ति केतवः। भावामहे नमो हिरण्यभावे श्रीनाथेशां नमो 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 श्रीनाथे सदयो जातं प्रपदयामि सदयो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाथ।
पुढे जाऊन करा.
शांतिरभवतु। पञ्चाविश्रमे पञ्चाविश्रमे त्रिगुणमे एक त्रिगुणमे त्रिगुणमे द्वात्रिगुणमे आपो इष्टमे गोदारो पुरुषः तस्य भावेन समायुक्तं स्नानार्थं प्रतिगृह्णाम। पंचधाशो देशे भवत शरीर पंचां स्नानं समर्पयामि। पदान्ते शुद्धोदक स्नानम्। हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम हर हर पार्वती वस्त्रेण संशोध्य भगवते नमः। सुगन्धिं समर्पयामि। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीय मामृतात् भगवते। चन्दनदिव्यमगन्धाढ्य।
त्याला आवडतं.
एक मिनिट, हाराला हात लावा.
हाराला हात लावा, इकडे बघा सर.
आता आंबे नाही बंद करा ना असं म्हणलं.
राजेश, इकडे बघ.
काशी विश्वनाथ गंगे.
तमं पं तमं फलं फलं समर्पयामि।
बाजूला ते बाबा थांबा.
प्रथम नागरिक.
एकमेकांच्या हाताला हात लावा. थांबा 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 वहिनी. बरं का, खालची परत नाही करत.
डबल.
संवर्ताग्रेतस्त्वष्टातनमरतस्य देवत्वमाचारमग्रे वेदाः।
सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. बाबा म्हणजे काय? बाबा म्हणजे काय? आपण सर्वजण आईच्या प्रेमामध्ये बाबांचं निस्वार्थ आणि असीम प्रेम विसरूनच जातो आणि ह्या प्रेमाला आपण नेहमीच कुठेतरी विसरत असतो. बाबा म्हणजे अपरिमित कष्ट करणारे शरीर, अपरिमित काळजी करणारं मन आणि स्वतःच्या आकांक्षा बाजूला ठेवून आपल्या मुलांसाठी झटणारा अंतःकरण, असे आमचे हे दादा. यांचा जन्म 25 फेब्रुवारी 1950 साली झाला आणि हा दिवस आमच्या दादांचा सर्वात महत्त्वाचा ठरला. आज आमचे दादा 75 वर्ष पूर्ण करीत आहेत आणि हा त्यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस आहे. याच अनुषंगाने आपण सर्व कोणी कुठे, कोणी त्र्यंबकेश्वरवरनं आलं, कोणी शिर्डीवरनं आलं, कोणी औरंगाबादवरनं आलं, सगळे इथे जमणं हा दुग्ध शर्करा योगच मानावा असं मला वाटतं. त्यांचे बालपण त्र्यंबकेश्वर येथेच गेले. परिस्थिती अत्यंत गरिबीची आणि त्या काळात त्यांचे शिक्षणही जेमतेम झाले, पण तेच शिक्षण आज परिपूर्ण ठरले. आमच्या दादांनी नगरपालिकेत नोकरी केली. 1970-71 मध्ये राष्ट्रसंत जनार्दन स्वामी त्र्यंबकेश्वरला आले आणि त्याच वेळी दादा बाबाजींच्या सानिध्यात आले. बाबाजींच्या विचारांवर प्रेरित होऊन दादांनी स्वतःला समाजसेवेबरोबरच आध्यात्मिक सेवेत वाहून घेतले आणि नोकरी करून आध्यात्मिक सेवा करणे हीच त्यांची ईश्वर सेवा होऊ लागली. या सेवेत आमच्या सासूबाई सौ परिघाताई यांनी दादांना आजपर्यंत समर्थ साथ दिली, त्यांना मी वंदन करते. नोकरी आणि आध्यात्मिक सेवा या दोन्ही एकाच वेळी करणे दादांना अवघड अडचणीचे ठरू लागले, पण तरी देखील त्यांनी त्यावर विजय मिळवला. कार्यक्रमासाठी, बाबाजींच्या सेवेत प्रवचनासाठी वेळी अवेळी रात्र पहाट करून दादांनी सेवेत सक्रिय सहभाग घेतला.
बाबाजी दादांवर खूप प्रसन्न होते. दादांचे नाव श्री त्र्यंबक कृष्णाजी पाटील असे आहे, पण बाबाजींनी त्यांना भाऊ आपुलकीने संबोधले आणि तेव्हापासून आजही समाजात दादांना भाऊ म्हणूनच ओळखले जाते. बाबाजींच्या प्रत्येक कार्यक्रमात प्रवचनरूपी सेवा करण्यासाठी दादांना बाबाजी परवानगी देत असत आणि प्रेरित करीत असत. नंतर नंतर बाबाजींनी भाऊंकडे फक्त नजरेने किंवा बोट दाखवून खुणवावे व दादांनी उभे राहून प्रवचन करावे. बाबाजींचा आशीर्वाद त्यांना प्राप्त झाला. बाबाजींच्या महानिर्वाणानंतर बाबाजींचे विचार जनकल्याणासाठी समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी दादा आजही अहोरात्र झटत आहे. रामकथा, संतकथा, संत दर्शन या विविध माध्यमातून दादा समाज सुधारणेसाठी ही आध्यात्मिक सेवा ही अविरतपणे करीत आहे. दादा आज 75 वर्ष पूर्ण करीत आहेत. त्यांचे बायपास सुद्धा झालेले आहे, पण प्रवचनाला उभे राहिल्यानंतर असं वाटत नाही की त्यांचं वय आहे, त्यांचं बायपास झालेलं आहे. ही बाबाजींचीच कृपा. प्रवचन सेवा करताना बाबाजींच्या आशीर्वादाने त्यांना ऊर्जास्रोत मिळतो. हे परमेश्वर प्राप्तीचे प्रतीकच आहे, हे आपणासही जाणवते. अशी सेवा दादांच्या हातून होत राहो हीच ईश्वर चरणी, बाबाजींच्या चरणी मी प्रार्थना व्यक्त करते आणि त्यांच्या पुढील यशस्वी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देते. माझंही
साजरी करू 75 भाऊ पाटलांची साजरी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आजवर. कृष्णाजी जिजाऊंचा पाटील पुत्र, कृष्णाजी जिजाऊंचा पाटील पुत्र, त्र्यंबक राजाच्या कुशीत जन्मला हा ज्ञानवंत. जोपासला जनार्दन स्वामींनी हा गुणवंत, तो आपणा सर्वांना बी जपायचा आहे, जोपासायचा आहे, त्यांच्याकडे काळजी घ्यायची आहे. कशासाठी? सद्गुरूंच्या कार्यासाठी. जोपासला जनार्दन स्वामींनी हा गुणवंत, असा हा भूमिपुत्र त्र्यंबकेश्वर नगरी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आज. सदोपदेश देण्याशी कार्यरत जनार्दन स्वामी आश्रमाशी झाले अनेक ग्रंथांचे पठन, प्रगटली ज्ञानगंगा सद्गुरूच्या कृपा आशीर्वादानं, अनेकांच्या अंतःकरणी भक्तीचा बोलावा निर्माण करी, असा झाला जीवन प्रवास भाऊंचा आज.
करत असताना आम्ही बघितलं 1969 पासनं बाबाजींचा सहवास वेरूळला मिळाला आणि हे सगळं करत असताना या मंडळीकडे सेवा दिली जायची. भाऊंना मी बघितलं की अक्षय तृतीयेला भर उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये, पांढरीच्या फुपाट्यामध्ये भाऊंनी त्या ठिकाणी मंडप बांधले.
हे काही सोपं काम नव्हतं. आपण असं म्हणतो लोखंडी चणे, हा असा प्रकार आहे. सत्पुरुषाच्या सेवेमध्ये तत्पर राहणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. आणि हे सगळं करत असताना प्रापंचिक जी जिम्मेदारी आहे मुलाबाळांना सांभाळायची, त्यांच्यावर सुसंस्कार करण्याची जबाबदारी आमच्या परिघाताईंनी अतिशय अतिशय दक्षतेने केली आणि त्याचीच ही फलश्रुती आहे. हे कैलाससारखे, उद्धवसारखे सगळी कर्तबगार मुलं आहेत, उद्योजक मुलं, ताई आपण यांच्यावर ते संस्कार केले. कुठल्याही पुरुषाच्या यशाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. ताई आपण खरंच भाग्यवान आहात, पुण्यवान आहात की बाबाजींची सेवा करण्यासाठी मुक्तपणे आपण भाऊंना वेळ दिला. हे काही सोपं नाही आहे. त्या माऊलीची आपल्याला परवानगी घ्यावी लागते. सगळ्यात परवानगी देतील असा विषय नसतो तो. ज्यांना ती परमार्थाची जाण आहे, ज्यांना जनार्दन स्वामी ज्यांनी पाहिले, जनार्दन स्वामी ज्यांनी ओळखले, अशाच भगिनी या सगळ्या गोष्टीला हातभार लावू शकतात. भाऊंना बाबाजींनी सांगितलं, आम्ही साक्षीदार आहोत की भाऊ तुम्ही बोला. आणि भाऊंनी प्रवचनाला सुरुवात केली. भाऊ हे सगळं करत असताना भाऊंनी अतिशय तयारी केली. मी भाऊंच्या बरोबर डॉक्टर ओझा त्यांनी जे काम दिलं ते काम बाबाजींचं दिलेलं काम निमूटपणे, अतिशय प्रामाणिकपणे निभावण्याचा प्रयत्न भाऊंनी केला.